विवेक कांबळे यांच्या विशेष प्रयत्नातून राष्ट्रीय विद्यालयात तमदलगे येथे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना व ग्रंथालयास पुस्तकं भेट. विद्यार्थी, शिक्षक, प्रबोधिनी जयसिंगपूर संचलित राष्ट्रीय विद्यालय तमदलगे येथे बुद्ध जयंती साजरी करण्यात आली. याप्रसंगी राष्ट्र विकास सेना पक्ष महाराष्ट्र राज्य शिरोळ तालुका अध्यक्ष विवेक कांबळे यांच्या विशेष प्रयत्नातून तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. याप्रसंगी प्राध्यापक डॉक्टर प्रफुल्ल भोसले व ॲडव्होकेट नीलम भोसले यांच्या शुभहस्ते तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तीचं पूजन करण्यात आलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष मनोहर पवार व संस्थेचे संस्थापक संचालिका अंजली पवार यांना शैक्षणिक क्षेत्रातील डॉक्टरेट ही पदवी मिळाल्याबद्दल प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच राष्ट्र विकास सेना पक्ष महाराष्ट्र राज्य शिरोळ तालुका अध्यक्ष विवेक कांबळे यांनी विद्यालयातील ग्रंथालयास पुस्तकं भेट प्रदान केली. या कार्यक्रमास हिरकणी न्यूजचे संस्थापक गणेश वायकर, प्रमोद सनदी, सामाजिक कार्यकर्ते अण्णाप्पा कांबळे, वासिम मुळे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक अविनाश पाटील यांनी केलं. उपस्थित मान्यवर पाहुण्यांचं स्वागत व सत्कार संस्थेचे अध्यक्ष मनोहर पवार व संस्थापक संचालिका अंजली पवार यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. अखंड विश्वाला अहिंसा आणि शांततेचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांचे मौलिक विचार व स्वतःच्या जीवनाची संघर्षमय कथा प्राध्यापक भोसले सर यांनी सांगितली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन काशीनाथ महुंडळे यांनी व आभार प्रदर्शन सुनीता साळुंखे यांनी मांडलं. या कार्यक्रमास विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी, पालक उपस्थित होते.